नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल AdmissionWalaवरती आणि आपण चर्चा करूया MHT CET 2025च्या अंतर्गत B.E. B.Tech Engineering च्या अभियांत्रिकीच्या प्रवेश प्रक्रियेचे राऊंडचं जे वेळापत्रक आलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी अपडेट देतोय की वेळापत्रक आपलं आलेलं आहे. बघूया व्हिडिओमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा राऊंड आणि त्याच्यानंतरचे जे अगेन्स्ट कॅपचे राऊंड आहेत ते कधी कंडक्ट होतील. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, CET सेलने आपल्याला आपल्या राऊंडचं पूर्ण वेळापत्रक जे कळवलेलं आहे. उद्या आपली फायनल मेरिट लिस्ट येईल आणि परवापासून आपल्याला सीट मॅट्रिक्स दिला जाईल, कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत हे आपल्याला तिथे कळेल. आणि त्याचबरोबर आपल्याला पूर्ण जे राऊंडचं वेळापत्रक आहे तेही आपल्यासाठी पब्लिश केलेलं आहे. आत्तापर्यंत जनरली फक्त फायनल मेरिट लिस्टचं आपल्याला वेळापत्रक दिलं होतं. आता आपल्याला राऊंड कधी कंडक्ट होतील, म्हणजे आपल्याला ऑप्शन फॉर्म कधी भरायचा आणि बाकीच्या गोष्टी कधी, याचंही आपल्याला आता वेळापत्रक दिलेलं आहे. तर इथपर्यंतचं वेळापत्रक सगळ्यांनाच माहिती आहे. 24ला आपली फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. 25ला आपल्याला कळेल की पहिल्या राऊंडसाठी आपल्यासाठी किती जागा कोणत्या कॉलेजमध्ये आहेत, सीट मॅट्रिक्स काय असतो, तो कसा बघायचा, याबाबत आपण चर्चा 25 तारखेला करूया. परंतु तत्पूर्वी आता आपण बघूया आपले राऊंड कधी कंडक्ट होतील. तर 26 पासून ते 28, म्हणजे 26, 27, 28 3 दिवस आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत CAP Round 1साठी. तुम्ही जी तयारी केली होती आत्तापर्यंत, आता तिची एंटर करायची वेळ आलेली आहे आणि 26 ते 28 आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे आपल्याला आपले ऑप्शन्स द्यायचे आहेत. 31 तारखेला कळेल आपल्याला आपण दिलेल्या ऑप्शन्सपैकी आपल्याला कोणतं मिळालं आणि कोणतं नाही मिळालं. त्याच्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स आणि ज्यांचा ॲटो फ्रीज झालेला आहे किंवा जे लोक सेल्फ फ्रीज करतील अशी लोक 1 तारीख ते 3 ऑगस्टपर्यंत 3 वाजेपर्यंत कॉलेजमध्ये जाऊन Admission ची प्रक्रिया त्यांची कन्फर्म करणार आहेत. आणि सीट ॲक्सेप्टन्सी करतील ते 3 वाजेपर्यंत आणि 5 वाजेपर्यंत ते Admission कन्फर्म करतील. म्हणजे सीट ॲक्सेप्टन्सीची प्रोसेस आहे ते 3 तारखेला 3 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी करायची आहे आणि 5 वाजेपर्यंत त्यांचं Admission कन्फर्म पण करायचं आहे, जे लोक सेल्फ फ्रीज आणि जे लोकांचं ॲटो फ्रीज होईल अशासाठीच. ठीक आहे, तर ही झाली गोष्ट पहिल्या राऊंडची. त्याच्यानंतर काय होईल, 4 ऑगस्टला आपल्याला दुसऱ्या राऊंडच्या जागा कळतील, किती जागा शिल्लक आहेत दुसऱ्या राऊंडसाठी. 5 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत आपण ऑप्शन फॉर्म भरणार. 11 ऑगस्टला आपला येईल दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट. त्याच्यानंतर सेम पुढची कंडिशन म्हणजे 12 ते 14 तारखेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया ज्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळणार आहे असे विद्यार्थी करतील, जे बेटरमेंटला गेलेले आहे ते ठरवतील काय करायचे, त्यांना पुढच्या राऊंडला अजून जायचंय का सेल्फ फ्रीज करून पुढे जायचं, किंवा कारण आता बदललेले नियम आहेत त्याच्यामध्ये जर त्यांचं ॲटो फ्रीज झालं तर ते 12 ते 14 दरम्यान जर सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस त्यांना करायची असेल, म्हणजे पहिल्यांदा ज्यांना सीट मिळाले अशा लोकांना ते करतील. आणि जे लोक ॲटो फ्रीज होईल ज्यांचं किंवा सेल्फ फ्रीजवाले ते 12 ते 14 तारखेदरम्यान 5 वाजेपर्यंत जाऊन कॉलेजला Admission ची प्रक्रिया कन्फर्म करतील आणि मग सुरू होईल तिसरा राऊंड. 16 तारखेला आपल्याला जागा कळतील तिसऱ्या राऊंडला जागा किती आहेत. 17 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहात राऊंड 3साठी.
आणि 22 ऑगस्टला परत त्याचा आपला रिझल्ट येईल थर्ड राऊंडचा. सेम कंडिशन तशीच असेल. ज्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळाले ते 23 ते 25 ऑगस्ट 3 वाजेपर्यंत त्यांची प्रक्रिया कंप्लीट करतील सीट ॲक्सेप्टन्सी. जे बेटरमेंटला गेले होते ते ठरवतील 25 तारखेपर्यंत की त्यांना काय करायचं आहे, म्हणजे सेल्फ फ्रीज करून पुढे जायचं आहे किंवा मग पुन्हा पुन्हा सॉरी सेल्फ फ्रीज करून कॉलेजला Admission ला जायचं की पुन्हा बेटरमेंटला जायचं, बेटरमेंट चूज करायचं. ही प्रक्रिया आपल्याला 25 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत करायची. जसं मी सांगितलं, ॲटो फ्रीजवाले चालल्या जातील कॉलेजला Admission ला आणि त्यांना Admission घ्यायला परमिशन कधीपर्यंत आहे तर 23 ऑगस्ट ते 25 ऑगस्टला 5 वाजेपर्यंत आपल्याला Admission घ्यायचं. जे लोक सेल्फ फ्रीज करतील असे लोक किंवा ज्यांचं ॲटो फ्रीज झालेले असे लोक, बेटरमेंटवाले त्याची प्रक्रिया 3 वाजेपर्यंतच उरकून टाकतील. ठीक आहे. त्याच्यानंतर होईल चौथा राऊंड सुरू, जो की यावर्षी इन्क्लूड केलेला आहे. 26 ऑगस्टला आपल्याला जागा कळतील. आपल्याला चौथ्या राऊंडसाठी जागा किती आहेत. इन बिटवीन 15 ऑगस्ट नंतर कॉलेजेस सुरू होतील, काही काही कॉलेज सुरू करतील. 26 ऑगस्टला आपल्याला कळतील जागा किती आहेत चौथ्या राऊंडसाठी. 28 ते 30 पर्यंत आपण ऑप्शन फॉर्म भरणार आहोत. 1 सप्टेंबरला आपली लागेल रिझल्ट चौथ्या राऊंडचा. आणि मग चौथ्या राऊंडचं कसं आहे की जे काय मिळालं ते ॲटो फ्रीज होणार आहे, तिथं काही चान्स नाही पुढे जायला. जे काही राहिलं असेल म्हणजे ज्यांची बेटरमेंट झाली असेल त्यांना बेटरमेंटवालं, ज्यांची नाही झाली त्यांना पहिलेच मागचं जे कॉलेज आहे ते सगळं फायनल झालेलं असेल, कारण ही फायनल Allotment आहे आणि तुमचं ते ॲटो फ्रीजसारखी गंमत असणार आहे. आणि 4 तारखेपर्यंत आपल्याला सीट ॲक्सेप्टन्सची प्रक्रिया करायची, ज्यांना पहिल्यांदा कॉलेज मिळाले असेल लोकांना. आणि जे बाकीचे सगळेच विद्यार्थी मग 4 तारखेला 5 वाजेपर्यंत Admission घेतील. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपले राऊंड 4 तारखेला 4 सप्टेंबरला 5 वाजता कॅपची प्रोसेस संपेल. एकदा 4 तारखेला कॅपची प्रोसेस संपली की मग इन्स्टिट्यूट लेवलचे ऑप्शन फॉर्म भरायला तुम्हाला दिले जातील, कारण विद्यार्थ्यांनी ऑलरेडी अप्लाय केलेला आहे CET सेलकडे. आणि ज्या विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूट लेवल कोट्यासाठी, स्पष्ट सांगायचं तर मॅनेजमेंट कोट्यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल किंवा ह्या कॅप राऊंड नंतर म्हणजे 4 तारखेनंतर जेवढ्या जागा भरतील 5 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर ह्या कॅपच्या राहिलेल्या जागा पण नंतर इथं भरल्या जातात. त्याच्यासाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, पूर्वी त्याला स्पॉट राऊंड आपण म्हणायचो, तर त्याच्यासाठी इंटरेस्टेड असाल तर तुमच्यासाठी परत ऑप्शन फॉर्म ओपन केले जाणार आहेत. तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार परत, म्हणजे कशासाठी हे ऑप्शन फॉर्म भरणार हे माहिती आहे का तुम्हाला? हे तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलसाठी ऑप्शन फॉर्म भरणार आहात म्हणजे. आणि हे सगळ्यांनी जाणून घ्या, प्रत्येक इन्स्टिट्यूटची इन्स्टिट्यूट लेवलची फी वेगळी असणार आहे, त्या फीची बाबत तुम्ही चौकशी करा. आणि तिथं दोन प्रकारचे Admission असणार आहेत, त्याबाबत आपण इत्थंभूत चर्चा करणार आहोत की इन्स्टिट्यूट लेवल सीटमध्ये what is institute level म्हणजे मॅनेजमेंट कोटा काय आहे, अगेन्स्ट कॅप म्हणजे CAP vacant seat after CAP round ही काय भानगड आहे, कोणत्यामध्ये काय फरक आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा पुढे करणारच आहोत. परंतु सध्या हे फक्त लक्षात घ्या की 25/7 ते 1/9 पर्यंत आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत इन्स्टिट्यूट लेवल कोट्यासाठी. आता कॅपचा खेळ संपलेला आहे, 4 राऊंड संपलेले आहेत आणि आता हे इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड आहे. आणि मग काय होईल की जे लोक ऑप्शन फॉर्म भरतील त्यांची त्यांची जे जे ते ऑप्शन देतील त्या त्या कॉलेजकडे त्यांची काय केली जाईल, लिस्ट ही पाठवली जाईल त्या कॉलेजकडे 4पासनं. आणि मग पुढं 6पासनं इन्स्टिट्यूट लेवल कोट्याची Admission सुरू होतील, ते 13 तारखेपर्यंत चालतील. यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जर Admission कॅन्सल केलं तर तुमच्यासाठी ही 11 तारीख आहे. 11 तारखेपर्यंत जे विद्यार्थी Admission कॅन्सल करतील त्यांची पूर्ण फी रिफंड होईल 1000 रुपये वगळता.
बाकी त्याच्यानंतर, कारण 11 नंतर 13 तारखेपर्यंतही Admission चालणार आहेत 5 वाजेपर्यंत, परंतु 11 तारखेच्या नंतर जे विद्यार्थी Admission कॅन्सल करतील त्यांना फी रिफंड भेटणार नाही, हे लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनी. त्याबाबतही आपण नंतर चर्चा करणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच होतं. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.